नमस्कार काका, कसे दिले?
नमस्कार. ही 1,20,000, ती 1,30,000.
1,20,000. ती पलीकडची 1,30,000.
1,30,000.
फायनल फायनल किती होईल?
फायनल फायनल होते ना कमी जास्त.
कमी जास्त तरी एक आकडा सांगा ना फायनल.
ही होईल 90ला, ती होईल लाखाला.
90 लाखाला होईल का? तर किती वंदा आहे तरी साधारण?
ही तिसऱ्यांदा आहे, ती चौथ्यांदा आहे.
ही दुसऱ्यांदा आहे आणि ती चौथ्यांदा आहे. तरी आता किती महिन्याची गाभण आहे?
ही आता 8-10 दिवसात कच्ची आहे, जणन ती आता.
8-10 दिवसाची कच्ची आहे का? तरी दूध किती देईल तरी साधारण?
कमीत कमी ती 10-11 लिटर देईन, ती 12-13 लिटर बी देईन.
दुधाला बांधून राशन का?
हा.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहे. दुधाला 10-12 लिटर राहतील, दुधाला पण बांधून राहतील. फायनल फायनल 90,000 रुपये म्हणते ते. तर कोणत्या जातीची म्हैस आहे आपली?
मुंबई मसाले.
मुंबई मसान. तर किती आणले होते आपण?
4 आणल्या होत्या, 2 दिल्या.
4 आणले होते का? 2 दिल्या. कितीला गेल्या बरं त्या?
ती एक 75ला दिली, एक 90ला दिली.
हां, कुठे गेले त्या?
ती एक लातूरला गेली आणि एक
उस्मानाबाद.
राजूर कोतुळला.
आणि सांगितलं टायमाला किती सांगितले होते आपण?
तिथे सांगितलं ते 85चे, एकी सांगितले 1,10,000 रुपये.
अच्छा ठीक आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या काकांकडे चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटते. तर आपला मोबाईल नंबर सांगा ना.
8975 94 57 80.
8975 94 57 80. मित्रांनो, यांच्याकडं चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटत असते. जाफराबादी, मुरा, मुंबई मसान सगळ्या क्वालिटीच्या म्हशी भेटते. ज्या कोणाला पाहिजे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. काकांची दावण याच ठिकाणी असती. आपण कोणत्या कोणत्या बाजारात जात असतो?
कोपरगाव, घोडेगाव.
कोपरगाव, घोडेगाव, सगळ्या बाजारामध्ये जात असते. मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल काकांना संपर्क करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आहे आपण? 4 आणलेले आहे का? तरी काय प्राईस सांगितली? 50,000. म्हणजे गाभण आहे का? किती वंदा आहे आता? दुसऱ्या. किती महिन्याच्या गाभण आहे? 4-4 महिन्याचे गाभण आहे. मित्रांनो, कोणत्या जातीच्या? मुंबई. मुंबई. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहे. तर आपला मोबाईल नंबर सांगा ना. मोबाईल नंबर सांगा काका.
9604
9604
88
88 18 04. किती आणलेले आहे आपण?
8 आणेल.
8 आणलेले आहे का? तर किती गेले, किती राहिले?
2 गेले, 6 राहिले.
कुठे गेले ते?
मुंबईला गेले.
मुंबईलाच गेले का? तरी किती म्हणजे त्यांची प्राईस किती होती?
50,000, 60,000, 70,000.
50,000, 60,000, 70,000.
50 पासून पुढं.
चालेल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या काकांकडे चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटत असत्या.
ही 6 महिन्याची, ही 4 महिन्याची.
हिचे काय सांगितले?
कोणतीचे?
हिचे 6 महिनेवालीचे.
त्याचे 70,000.
70,000 रुपये सांगायला, फायनल किती होईल बरं?
कमी जास्त देऊ ना.
चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायची असेल या काकांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. काकांची या ठिकाणी दावण असते. कोणता कोणता बाजार करता काका?
एकच बाजार करतो.
एवढा एकच बाजार करता. जर ज्या कोणाला म्हणजे मध्ये तुम्हाला आधी मध्ये फोन जर केला तर तुमच्याकडे भेटेल का?
भेटन भेटन.
चालेल मित्रांनो, ज्या कोणाला पाहिजे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, कशी दिली? कशी दिली? द्यायची आहे का? काय प्राईस सांगितली? 90,000. फायनल फायनल कितीला होईल? 70पर्यंत फायनल होईल का? साधारण किती वंदा आहे आता ही म्हैस? तिसऱ्यांदा आहे. कोणत्या जातीची म्हैस आहे आपली? बेरड. मित्रांनो तुम्ही पाहू शकता बेरड जातीची म्हैस आहे. तर 90,000 रुपये फायनल म्हणते. 90,000 रुपये फायनल म्हणते. मोबाईल नंबर सांगा ना आपला. 95 61 86 82 11. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? तर दूध किती देईल बरं साधारण? 12 लिटरला बांधून. मित्रांनो बेरड जातीची म्हैस आहे, 12 लिटरला बांधून. ज्या कोणाला घ्यायची असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, कसे दिले?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये एक एक. तर फायनल फायनल कितीला होईल?
फायनल फायनल 90,000 रुपये.
90,000 रुपये फायनल फायनल होईल का? कोणत्या जातीची म्हैस आहे आपली?
ही प्युअर मसाला.
प्युअर मसाना. तरी किती वंदा आहे बरं आता? किती वंदा आहे?
7 महिन्याच्या.
7 महिन्याच्या गाभण आहे का? आता जाणायला किती वंदा आहे?
3-3 महिने बाकी आहे.
ते नाही नाही म्हणजे किती वेळेस आहे आता? तिसऱ्यांदा आहे का?
दुसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता मसाने प्युअर, तिसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहे. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9890 80 32 71.
9890 80 32 71. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो.
मित्रांनो काकांकडे आधीमध्ये जरी फोन केला तुम्ही तर आठवडाभर कधी जरी फोन केला आपल्या गोट्यावर असते शिल्लक तर तुम्हाला भेटून जातील. तर ऑनलाईन समजा कोणाला पाहिजे असेल तुम्हाला फोन करतील ऑनलाईन, तर ऑनलाईन करून देता. ट्रान्सपोर्ट सिस्टम आहे आपल्याकडं. चालन. नमस्कार काका, कशी दिली?
जणायला ना.
जणायला आहे का? किती दिवस बाकी आहे? 15 दिवस बाकी आहे का? कोणत्या जातीची म्हैस आहे आपली? मुंबई. मित्रांनो तुम्ही पाहू शकता 15 दिवस बाकी आहे म्हशीला. तर मुंबई जातीची आहे. फायनल फायनल किती होतील?
सांगायला 75 आहे.
सांगायला 75 आहे.
भाऊ 45 ला मागितले आम्ही.
5 एक कमी होतील. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
99
99 21 69 1496. मित्रांनो तुम्ही पाहू शकता काकाचा नंबर आहे. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आपण कोणत्या कोणत्या बाजारामध्ये असतो काका?
कोपरगाव, लोणी, घोडेगाव.
कोपरगाव, लोणी, घोडेगाव बाजारामध्ये असता. जर कोणाला ऑनलाईन जर पाहिजे असेल तर जर तू
ऑनलाईन देऊ ना.
ऑनलाईन पण. नमस्कार भैया, काय प्राईस सांगितली?
1 लाख का? फायनल फायनल कितीला होईल? 90ला होईल का फायनल? किती वंदा आहे आपली म्हैस आता? किती वंदा आहे व्यायला? जनायला किती वंदा आहे आता?
जमलेली.
जनलेली आहे का? खाली काय तिच्या?
पारडू पारडू.
पारडू आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जनलेली म्हैस. साधारण चिक किती निघाला तरी?
दूध आहे आता.
दूध आहे का? किती दिवस झाले जण?
6-6 लिटर देत.
6 साल 8 दिवस झाले. मित्रांनो, 8 दिवस झालेले आहे. तर 6-6 लिटर दूध आहे खाली. तर फायनल फायनल प्राईस किती होईल? 90,000 रुपये. काही कमी जास्त नाही होणार का त्यामध्ये पण?
थोडंफार करू काय 2-4 हजार.
चाल, 2-4 हजार त्यामध्ये पण कमी होईल. आपला मोबाईल नंबर सांगा ना. मोबाईल नंबर सांगा ना.
9309 97 51.
9309 97 51 93. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? चालेल मित्रांनो, आधीमध्ये फोन जरी केला तरी तुम्ही भेटून या काकांकडे. गोट्यावरती आपल्या शिल्लक असते. तर कोणता कोणता बाजार करते आपण?
आपण बाजार नाही, आपल्या घरचंच गोठ आहे.
घरचाच गोटा आहे का? मित्रांनो, शेतकरी आहे काका. जर ज्या कोणाला पाहिजे असेल तर खात्रीशीर यांच्याकडे भेटतील. तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, कशी दिली? 1 लाखाला मागू राहिले का? तुम्ही किती म्हणता? एकदा सांगितले का? तर हे करून टाका ना मग फायनल फायनल, थोडंफार कमी जास्त करून. किती वंदा आहे आपली म्हैस आता? किती वंदा आहे? तिसऱ्यांदा आहे का? किती दिवस बाकी आहे तिला? 8 दिवस बाकी आहे. कोणत्या जातीची म्हैस आहे आपली? मुरा मुंबई. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 8 दिवस बाकी आहे तरी तिसऱ्यांदा आहे म्हैसी. दूध किती देते बरं साधारण? दूध किती देते? 14 लिटर दूध देते. आपला मोबाईल नंबर सांगा ना. 9881255723. तर आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? चालेल मित्रांनो, हे काकांकडे एकदम खात्रीशीर भेटत असते. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आहे आपण? दोन आणलेले आहे का? काय प्राईस सांगितली? सांगायला 65,000 रुपये का? फायनल कितीला होईल तरी? 50-55पर्यंत फायनल होईल. तरी किती वेंदा आहे आता जाणायला या? तिसरी दुसरी आहे का? चालेल, आपला मोबाईल नंबर सांगा ना. 9270121380. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.